गोंडगाव शिवारातील हलक्या जमिनीत शेतकऱ्यांनी घेतले कॅप्सूल टरबुजाचे भरघोस उत्पादन. गिरणा पट्ट्यात गोंडगाव ते नगरदेवळा शिवारादरम्यान गोंडगाव, तालुका भडगाव येथील शेतकरी रवींद्र पांडुरंग पाटील यांनी आपल्या हलक्या मुरमाड 1.5 एकर क्षेत्रात महिंद्रा कंपनीचे कॅप्सूल टरबुजाची लागवड रब्बी हंगामात केली होती. या हंगामात त्यांना लाखो रुपयाचे उत्पादन मिळाले असून शेतकरी समाधानी झाले आहेत. यावेळी कंपनी कर्मचारी हर्षल कोतकर, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी गंगाराम पाटील, एम.के. पाटील, पत्रकार सतीश पाटील, नवल पाटील आदी शेतकरी उपस्थित होते.
असं आहे.
सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
आज रवींद्र पाटील यांच्या शेतात आपण टरबूजची पाहणी केलेली आहे. तुम्ही एक एम्प्लॉई या नात्याने काय सांगणार आहे? काय माहिती दिली होती?
तर मी भडगाव पाचोरा तालुक्यासाठी महिंद्रा ॲग्री सोल्युशन म्हणून एम्प्लॉय म्हणून काम पाहत आहे. तरी मी शेतकऱ्यांना मार्गदर्शनाखाली हे आमच्या कंपनीचं रमया म्हणून वॉटरमेलन हे रवींद्र पांडुरंग पाटील यांना दिलेलं होतं. त्यांना चांगल्यापैकी उत्पन्न आज आलेलं आहे आणि ते हे उत्पन्न पाहून समाधानकारक आहे.
कोणतं बियाणं दिलं तुम्ही?
रमैया.
रमैया. आणि काय रोप दिलं होतं का बियाणं दिलं होतं?
नाही, बियाणं दिलं होतं आपण.
आणि पुढील मार्गदर्शन काय केलं होतं?
पुढील मार्गदर्शन आपण त्यांना वॉटर सोल्युबल वगैरे असं टप्प्याटप्प्याने अशी माहितीगिरी दिली होती.
तुम्ही एक शेतकरी आहे, तुमच्या मळ्याला आज चांगली एकूण परिस्थिती दिसते. काय सांगणार आहे तुम्ही टरबूज विषयी?
या कंपनीचं रमैया म्हणून जे वाण आहे, हे टरबुजाचं कॅप्सूल प्रकारातलं गोड आणि चांगलं वाण आहे. हे वाण शेतकऱ्यांनी लावावं, त्याचं उत्पन्नही चांगलं आहे.
तुम्ही जे उत्पन्न मिळालं याच्यावर आज काय सांगू शकणार आहे तुम्ही? भाववाढी वगैरे कसं आहे किंवा आज काय समाधानी आहे का तुम्ही, किंवा बाहेर जो भाव आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी मिळाला आहे का?
आता शेतकऱ्यांना हे भावची चिंता कायमच आहे. माल आला पण भाव मिळत नाही आणि मार्केटमध्ये तोच माल ग्राहकांना डबल किमतीत मिळतो. त्याच्यामुळं साहजिकच उत्पन्न पैशामध्ये कमी घटतं, टनमध्ये जरी वाढलं तरी.
हर्षूदादा, एकूण परिस्थिती म्हणजे शेतकरी तर तुमच्या उत्पन्नावर समाधानी आहेत, फक्त भावविषयी त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण या व्यतिरिक्त परिसरात जर कोणी लागवड केली तर तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन करणार आहे?
परिसरात जर कोणी लागवड केली तर आम्ही त्यांना बियाण्याची वगैरे अशी भरपूर असं मदत करू.
आणि ही वराठी रब्बी आपला याच्यात खरीप हंगामात पण येते का?
खरीप हंगामात सुद्धा चालणारी व्हरायटी.
म्हणजे जर समजून घ्या पावसाळ्यात कोणी लागवड केलं तर तुम्ही त्यांना संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे?
हो, पावसाळ्यात जर कोणी लागवड केली तर आम्ही त्यांना संपूर्ण मार्गदर्शन कंपनी मार्फत करणार आहोत.
यासाठी तुमचा मोबाईल नंबर काय?
9970455199.